या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. स्वामी विवेकानंद शिक्षण संकुलात मोफत आरोग्य तपासणी, नंदीध्वज पूजन व मिरवणूक संपन्न. Solapur National Association for the Blind जिल्हा शाखा सोलापूर संचलित स्वामी विवेकानंद शिक्षण संकुल एम I D C Solapur व National Integrated Medical Association NIMA यांच्या संयुक्त विद्यमाने नॅब संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्रकाशजी यलगुलवार साहेब यांच्या शहात्तरव्या वाढदिवसानिमित्त स्वामी विवेकानंद शिक्षण संकुलामध्ये मोफत आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिर, नंदीध्वज पूजन व मिरवणूक या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास डॉक्टर चंद्रकांत कुलकर्णी, नॅब खजिनदार तथा निमा अध्यक्ष, श्रीमती अनुगीता पवार, नॅब उपाध्यक्ष, सौ सीमा यलगुलवार तसेच निमा या संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. नॅब संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्रकाशजी यलगुलवार साहेब यांच्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ सीमा यलगुलवार, सर्व विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी उत्साहात स्वागत केले. माननीय प्रकाशजी यलगुलवार साहेब यांच्या शुभ हस्ते नंदीध्वजाचे पूजन करून प्रशालेच्या परिसरात या नंदीध्वजाचे हर बोला हर सिद्धेश्वर महाराज की जय या जयघोषात मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी स्वामी विवेकानंद शिक्षण संकुलाच्या वतीने केक कापून साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. माननीय प्रकाशजी यलगुलवार साहेब यांनी शुभेच्छा दिल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. निमा या संघटनेद्वारे शाळेतील विद्यार्थ्यांचे मोफत आरोग्य तपासून मोफत औषधे देण्यात आली. या कार्यक्रमामध्ये परिसरातील महिला, पुरुष व शाळेतील विद्यार्थी या सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. या आरोग्य शिबिरामध्ये शुगर, बीपी, सर्दी, खोकला, पोटदुखी व इतर आजारांचे मोफत तपासणी करून मोफत औषधे देण्यात आली. या कार्यक्रमाचे नियोजन प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ सीमा येलगुलवार यांच्या मार्गदर्शनानुसार करण्यात आले. हे आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी प्राथमिकच्या मुख्याध्यापिका सौ हनुमाने madam, Shri Mane sir, Saptale sir, Mirekar sir, Rathod sir, Koli sir, Shinde sir, Hingmire madam, Shahapure madam, Bansode madam, Nilangekar madam, Shri Rautrao sir, Gambhire मामा यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार श्री सुभाष माने सर यांनी मानले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two.